एकोणनव्वद रुपये किलो.
तर मॉलमध्ये जे आहे ना फाय फाईव्ह स्टार मॉल वगैरे एकदम मोठे, तिथं आपलं टोमॅटोचं काय मार्केट आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण एक मॉलमध्ये जातोय आणि आपलं रेग्युलर मार्केट आपण बघतोच टोमॅटोचं काय आहे काय नाही. तर मॉलमध्ये जे आहे ना फाय फाईव्ह स्टार मॉल वगैरे एकदम मोठे, तिथं आपलं टोमॅटोचं काय मार्केट आहे आणि इतर पण भाजीपाला आहे त्याचं काय मार्केट आहे आज आपण तिथं जाऊन बघणार आहोत. आणि तो बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा आणि खूप मजा येणार आहे, कारण लोकल मालाचा भाव आणि मॉलमध्ये जो आपलाच शेतीचा माल असतो त्याचं मार्केट एकदमच डिफरंट असतं. तर तो मला आज तुम्हा तुम्हाला दाखवतो की ॲक्च्युली मार्केटमध्ये मॉलमध्ये काय मार्केट आहे आपल्या मालाला. तर चला जाऊया आणि कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. बघत राहा कंटिन्यू मॉलचा भाजीपाला आणि मार्केट भाव.
एकोणनव्वद रुपये किलो. हे रे रताळे रे, खाली करा हे खाली
हा
खाली खाली.
टोमॅटो एकोणसत्तर रुपये किलो आहे.
सर, परमिशन लिया है क्या आपने?
वहाँ लिया ना गेट पे.
किसे?
वो काउंटर पे आता ना स्टार्टिंग में, इधर.
उधर से लेने का है वैसा कस्टमर केअर से अलाउड नहीं वैसा सर.
किधर है? है क्या?
हाँ, मालूम है ना आपको, उधर लिखा है ना एंट्री पे.
मेरे को मालूम नहीं था ना. किधर?
एंट्री पे लिखा है आपने, जिधर एंट्री किया हुआ है इधर.
ऐसा तो कोई बोर्ड नहीं दिखा मेरे को.
बंद कर लीजिए.
ठीक है, चलेगा.
हाँ, करो ना, बंद कर लो ना.
अरे तर मित्रांनो, आपण अ, मध्ये शूट करण्याचा प्रयत्न केला लाईक, परंतु आपल्याला शूट करण्याची परमिशन नव्हती सिक्युरिटी रिझन. तर असे मार्केट आहे टोमॅटोचे इथं मॉलमध्ये आणि इतर पण भाजीपाल्याचे असे मा भरपूर भाजीपाला होता, पण आपल्याला.